सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यात राज्यातील स्थानिक स्वराज्य निवडणूक दिवाळीनंतर म्हणजेच ऑक्टोबर अखेर प्रक्रिया सुरू होईल, अशी माहिती राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली. प्रभाग रचना निश्चित झाल्यानंतर मतदार याद्या विभाजित केल्या जातील. एक जुलैपर्यंत मतदार यादीत जे नाव असेल ते गृहीत धरून मतदार निश्चित होतील, असे राज्य निवडणूक आयोगाने सांगितले. पण नवीन मतदारांना देखील संधी मिळावी, असे आवाहन पश्चिम महाराष्ट्र विद्यार्थी सेनेचे उपाध्यक्ष अभिषेक पाटील यांनी Kolhapur Liveच्या माध्यमातून दिली.
नमस्कार, जय शिवराय, जय श्रीराम. मी आपला राजेप्रेमी म्हणून ओळखला जाणारा अभिषेक पाटील, विद्यार्थी संघटना पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष आणि कोल्हापूर जिल्हा संघटक. आज के एल न्यूजशी बोलताना मला एक आपल्याला संदेश द्यायचा आहे. नुकताच इलेक्शन कमिशनची एक बैठक झाली आणि त्या बैठकीत असं त्यांचं ठरलेलं आहे की आमदारकीला जी मतदारांची यादी जाहीर झालेली आहे तीच पुढं स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका, महानगरपालिका असो किंवा जिल्हा परिषद असो, ह्या इलेक्शनला ते पुढं यादी पाठवणार आहेत. नव मतदारांना संधी नाही, ह्याबाबत मला थोडं बोलायचं आहे. नव मतदारांना संधी का नाही? संविधानामध्ये लिहिलेलं आहे की मतदारांना, सर्व मतदारांना संधी आहे. मग याचबाबत मी सर्व पक्षाच्या लोकांना आवाहन करतो, सर्व युवकांना आवाहन करतो, आपण सर्व पक्षीय लोक मिळून तहसीलदार असो किंवा जिल्हाधिकारी असो यांना एक निवेदन देऊ विद्यार्थी संघटनेमार्फत की सर्व नवीन मतदार जे युवक असतील, विद्यार्थी असतील, यांना मतदानाची संधी येणाऱ्या नगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थेला भेटून देत. यासाठी सर्व पक्षांनी थोडंफार सहकार्य करून सर्व युवकांसाठी हा निवेदन तहसीलदार किंवा जिल्हाधिकाऱ्यांना आपण देऊ. दुसरं असं की आज गडहिंग्लजमध्ये भरपूर मोठे कॉलेजेस झाले, ज्यात अनेक विद्यार्थी भरपूर संख्येत शिकत आहेत. जसं एच जी एम असेल, ए डी शिंदे असेल, परत आपलं अनिल कुराडेंचं शिवराज असेल. अनिल कुराडे सर हे नेहमी मला सहकार्य करतात, त्याच्याबद्दल त्यांचं मी आभार. कुठे ना कुठे त्यांनी मला विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी त्यांनी भरपूर मला सहकार्य केलेले आहेत. मी या सर्व मोठ्या कॉलेजेसना एक मागणी घालतो आहे की आपले जे आता नवमतदारचे विद्यार्थी आहेत त्यांना घेऊन आपण हे कार्य करू. कारण कारण आपण नवमतदार तिथं जे विद्यार्थी असतील किंवा युवक असतील ते पण असेल तर तिथं थोडं इम्पॅक्टफुल राहील. आणि सर्व या मोठ्या कॉलेजेसच्या शिक्षक असतील किंवा चेअरमन असतील यांना एक विनंती आहे, आमच्या विद्यार्थी संघटनेमार्फत काही पोरांची मदत तिथं लागेल तर तुम्ही थोडंफार आमच्या विद्यार्थी संघटनेच्या पोरांना सहकार्य करा. कुठं फीबाबत असेल, कुठं विद्यार्थ्यांच्या ॲडमिशनबाबत असेल, आता सध्या ॲडमिशन प्रोसेस चालू आहे, फी भरण्याची प्रोसेस चालू आहे, पेपरची प्रोसेस चालू आहे. आमच्या विद्यार्थी संघटनेच्या पोरांमधून मा माध्यमातून काही लोक जर तुमच्याकडे मदतीला आले तर त्यांना कृपा करून तुम्ही थोडं सहकार्य करावं एवढीच विनंती. आभारी.